नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. राज्यातील केंद्रीय कर्मचारी पेन्शनर्सला मिळणार ॲडव्हान्स पगार आणि पेन्शन, तर या दिवशी खात्यात येणार पगार आणि पेन्शन. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. केंद्र सरकारकडून आपल्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनर्ससाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. गणेश उत्सव आणि ओणम या महत्त्वाच्या सणाच्या पार्श्वभूमीवर काही राज्यामध्ये ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा पगार, वेतन आणि पेन्शन वेळेआधी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामुळे आता कर्मचारी आणि निवृत्त धारकांना मोठा आर्थिक दिलासा मिळालेला आहे. महाराष्ट्रातील सर्व केंद्रीय कर्मचारी, ज्यामध्ये डिफेन्स, पोस्ट ऑफिस आणि टेलिकॉम विभागांचा समावेश आहे, त्यांना ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा पगार आणि पेन्शन सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मिळणार आहे. गणेशोत्सव सत्तावीस ऑगस्टला असल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात कार्यरत केंद्रीय औद्योगिक कर्मचाऱ्यांचे वेतन देखील याच दिवशी आगाऊ म्हणून देण्यात येणार आहे. ओणम सण चार पाच सप्टेंबर रोजी होणार आहे. त्याआधी केरळमधील केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनर्सला पगार आणि पेन्शन पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मिळणार आहे. यामध्ये डिफेन्स, पोस्ट ऑफिस आणि टेलिकॉम विभागातील कर्मचारी तसेच औद्योगिक कर्मचारी यांचाही समावेश आहे. वेतन देखील या दिवशी आगाऊ म्हणून दिले जाणार आहे. वित्त मंत्रालयाच्या ऑफिस मेमोरँडमनुसार ही आगाऊ रक्कम म्हणून गणली जाणार आहे आणि अंतिम हिशोब करताना समायोजन केले जाणार आहे. जर काही फरक राहिलाच तर तो ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या पगार, वेतन किंवा पेन्शनमधून वसूल केला जाणार आहे. मंत्रालयाने सर्व विभागांना हा आदेश तत्काळ कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचेही निर्देश दिलेले आहे. तसेच रिझर्व्ह बँकेला सर्व बँक शाखांना आदेशाची माहिती देण्यास सांगितलेले आहे. या निर्णयामुळे आता महाराष्ट्र आणि केरळमधील लाखो कर्मचारी आणि पेन्शनर्सला मोठा दिलासा मिळालेला आहे.